तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसानंतर. हो मित्रांनो, कारण की व्हिडिओ येत नव्हती मध्ये मध्ये 2-3 दिवस. तर मी मागवलेत माझ्यासाठी मित्रांनो gaming headphone. तर ह्याची अनबॉक्सिंग मी आधी पण केली होती, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी परत एकदा करतो मित्रांनो. आणि हो, ह्याला का हे मी गेमिंगसाठी मागवले होते मित्रांनो, पण मसला काय झाला ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंतर सांगतो. तर पहिल्यांदा ह्याची अनबॉक्सिंग करूयात. तर हे बघा निघले आणि ह्याचं ब्लूटूथ डिव्हाइस आहे P9 मित्रांनो. हे बघा अशा काही प्रकारचा बॉक्स आहे, जसं की तुम्हाला इथं दिसत असेल इथं व्हिडिओमध्ये. हे बघा इथं हेडफोन खूप मस्त आहेत, बिल्ड क्वालिटी पण एवढी एवढी चांगली नाही, पण आहे तसं म्हणायला बिल्ड क्वालिटी. हे इथं खाली काहीतरी दिलेले आहेत नाव वगैरे. इथं एक स्कॅनर पण आहे, ज्याला तुम्ही स्कॅन करून काय करू शकता मला पण माहीत नाही. तर इथं P9 Bluetooth कनेक्टचं मी तुम्हाला जसं की सांगितलेलं आहे. हे बघा इथं मी काढतो सध्या. तर हे बघा हे आपलं इथं एक C type cable मिळते मित्रांनो तुम्हाला. आणि हिला ठेवू का आपण खाली आता सध्या. आणि काढलेले आहेत आपण आपले आता हेडफोन मित्रांनो. हे बघा कॅरबॅगमध्ये आहेत मित्रांनो हे हेडफोन. हे बघा मित्रांनो, आपण कॅरबॅगमधून काढलेले आहेत सध्या. तर हे बघा आता ही कॅरबॅग काढायची राहिली फक्त. हे बघा इथं तुम्हाला चिठ्ठी पण बघायला भेटते मित्रांनो. हे बघा तुम्हाला जर वापस हे करायचं असलं तर ह्या चिठ्ठीसहित तुम्हाला सगळं वापस करावं लागतं मित्रांनो, नाही तर म्हणजे घेत नाहीत काय मला पण माहीत नाही, पण करावं लागतंय. पण मित्रांनो माझ्या संग खूप मोठा घोटाळा झाला, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर सांगतो. तर चला, तर हे बघा एक C type cable आहे मित्रांनो, type C type to type C. तर हे बघा ह्याला साईडला ठेवून देऊयात. हे काय आलं हे मला माहीत नाही मित्रांनो, ह्याला बघूयात आपण काय आहे. तर हे काय नाही मित्रांनो, एकदम भंकस चीज आहे, हे आपल्या कामाची नाही काही. तर आता आपले आले हेडफोन मित्रांनो बाहेर. तर तुम्ही बघू शकता, हे बघा अशा काही प्रकारचे आपले हेडफोन आहेत मित्रांनो. ह्याची बिल्ड क्वालिटी पण खूप चांगली मित्रांनो, खूप म्हणजे चांगली आहेत हेडफोन तसं म्हणायला. पण ह्याच्यात एक मसला काय आहे ना मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतो ह्याच्यातला मसला काय आहे. तर ह्याची चार्जिंगच टिकत नाही मित्रांनो. एक तुम्ही लईत लई 15 मिनटं जर वापरली ना तर 100% होऊन डायरेक्ट तुमची 0%वर चार्जिंग येते आणि डायरेक्ट पॉवर ऑफ सांगते हे. तर हे बघा इथं तुम्हाला काय बटणं पण बघायला भेटतात. आता हे बटणं जर सांगत बसलो तर उगाचच व्हिडिओ खूप मोठा होईल आणि गेम प्ले व्हिडिओ टाकू शकत नाही म्हणून ही व्हिडिओ टाकली मी. तर आज रिपब्लिक डे, तर रिपब्लिक डेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर हे बघा ह्याची बिल्ड क्वालिटी खूप मस्त आहे मित्रांनो. पण विषय असा आहे ना की हे फायबरचं आहे मित्रांनो, हे वरचं, पण ह्याची चार्जिंगच टिकत नाही मित्रांनो, म्हणून मी हे वापस केलेत. कारण की काल आले ते माझ्याजवळ, पण ते मी कालच वापस केलेत मित्रांनो. तर आता नवे येणार आहेत अजून, तर नवे पण आले का नाही तुम्हाला मी व्हिडिओ टाकून देतो मित्रांनो. हे बघा चांगले आहेत खूप, ह्याचं फोन हे मस्त एक नंबर. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.